चांदवड येथील BSNL office, Ganur road येथे पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील आणि पोलीस उपअधीक्षक मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनात आणि चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी केलेल्या आयोजनात चांदवड तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत तालुक्यातील तरुण वर्ग, तरुणी, विशेषतः चांदवडकर नागरिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत रन फॉर युनिटी करिता धावले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. रन फॉर युनिटीकरिता तरुणाईने उदंड प्रतिसाद दिला. विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी यावेळी सगळ्यांना प्रोत्साहन दिले. सदरची स्पर्धा ही 5 किलोमीटरची घेण्यात आली. यावेळी बाजीराव महाजन यांनी विजेत्यांना पारितोषिक प्रदान केले. चांदवड पोलीस स्टेशनचे PSI Bhausaheb Nare, PSI यांच्यासह चांदवड पोलीस स्टेशनचे सर्वच पोलीस कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेऊन सदरचा रन फॉर युनिटी कार्यक्रम यशस्वी केला. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.